नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS 95 pension योजनेत मोठी अपडेट, 23 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. नेमकी काय आनंदाची बातमी आहे ते सविस्तर समजून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारत सरकारने कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS 95 मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या आहेत, ज्या 2024 पासून अंमलात येणार होत्या त्या आता 2025 पासून अंमलात येणार आहेत. आणि या सुधारणामुळे देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेषतः ज्या कर्मचाऱ्यांनी 6 महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी योजनेत योगदान दिले आहे त्यांना या सुधारणांचा थेट फायदा होणार आहे. सुधारणांचे महत्त्वपूर्ण मुद्दे कोणते आहेत पहा मित्रांनो. पहिला आहे अल्प सेवा कालावधीसाठी लाभ. यापूर्वी ज्या कर्मचाऱ्यांनी 6 महिन्यापेक्षा कमी काळ सेवा दिली होती त्यांना कोणताही एक्झिट बोनस बेनिफिट मिळत नव्हता. या नियमामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे दावे नाकारले जात होते, परंतु आता नवीन सुधारणांनुसार अगदी 1 महिन्यांची सेवा असलेल्या कर्मचाऱ्यालाही त्यांच्या योगदानाच्या प्रमाणात एक्झिट बेनिफिट मिळेल. हा निर्णय विशेषतः तात्पुरत्या स्वरूपात काम करणाऱ्या किंवा कमी कालावधीसाठी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. दुसरा आहे टेबल डी मधील महत्त्वपूर्ण बदल. मित्रांनो, सरकारने टेबल डी मध्ये केलेल्या सुधारणांमुळे एक्झिट बेनिफिटची गणना पद्धत बदलली आहे. आता प्रत्येक पूर्ण झालेल्या सेवेच्या महिन्यांचा विचार केला जाईल. उदाहरणार्थ, जुन्या पद्धतीनुसार 2 वर्ष आणि 5 महिन्यांच्या सेवेसाठी 29,850 रुपये एक्झिट बेनिफिट मिळत होते. नवीन सुधारित टेबल डी नुसार त्याच कालावधीसाठी 36,000 रुपये एक्झिट बेनिफिट मिळेल. वयोमर्यादा आणि पात्रता. मित्रांनो, नवीन सुधारणानुसार 14 जून 2024 पर्यंत ज्या कर्मचाऱ्यांचे वय हे 58 वर्ष पूर्ण झालेले नाहीत ते सर्व एक्झिट बेनिफिटसाठी पात्र असतील. यामुळे मोठ्या संख्येने कर्मचारी या लाभासाठी पात्र ठरणार आहे. चौथा आहे मित्रांनो, आर्थिक वर्ष 2023-24 ची स्थिती. मित्रांनो, गेल्या आर्थिक वर्षात एक्झिट बेनिफिटच्या 30 लाखाहून अधिक दाव्यांचा निपटारा करण्यात आला. मात्र 6 महिन्यापेक्षा कमी सेवा कालावधीमुळे सुमारे 7 लाख दावे नाकारण्यात आले होते. नवीन सुधारणांमुळे या सर्व नाकारलेल्या दाव्यांचा पुनर्विचार होऊ शकतो. पाचवा पॉईंट आहे मित्रांनो, लाभार्थ्यांची व्याप्ती. या सुधारणांचा फायदा दरवर्षी किमान 7 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना होणार आहे. विशेषतः छोट्या कालावधीसाठी काम करणारे कंत्राटी कर्मचारी आणि तात्पुरत्या स्वरूपात काम करणारे कर्मचारी यांना याचा मोठा फायदा होईल. सहावा आहे मित्रांनो, लाभांची गणना.
मित्रांनो, नवीन नियमानुसार एक्झिट बेनिफिटची रक्कम दोन प्रमुख घटकावर आधारित असते. पहिलं आहे पूर्ण केलेल्या सेवेचे महिने आणि दुसरं आहे मित्रांनो ज्या वेतनावर योगदान दिले गेले त्या वेतनाची रक्कम. त्यानंतर मित्रांनो सातवा पॉईंट आहे सामाजिक सुरक्षा. मित्रांनो, या सुधारणांमागील मुख्य उद्देश सर्व कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करणे हा आहे. छोट्या कालावधीसाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही आर्थिक संरक्षण मिळावे या दृष्टीने हे महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. आणि आठवं आहे मित्रांनो प्रशासकीय सुधारणा. मित्रांनो, या सुधारणामुळे दाव्याच्या प्रक्रियेत पारदर्शकता येईल आणि प्रशासकीय प्रक्रिया सुलभ होईल. यामुळे दाव्यांचा निपटारा जलद गतीने होण्यास मदत होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.